कथेचं नाव आहे कहानी एका सॉरीची. बसमधून उतरता उतरता तो बोलला, सॉरी, माफ करा. जे काही झाले ते मुद्दाम नाही केले मी. सगळेच पुरुष सारखेच तुम्ही, बेशरम. बाई दिसली की आले लांडगे धावत. हे काल घडले. अहो सौभाग्यवती, लक्ष कुठे आहे तुमचे? इतक्या कुठे रुंभलात तुम्ही? अजितने हलवून विचारले. काही नाही हो, असंच बसले होते शांत. मी उगाच म्हटले त्याला तसे. आणि विषय टाळला. आता यांना काय सांगू की माझ्या मनात काय चाललंय ते? समजून घेतील का ते? बायकोचा मित्र आणि नवऱ्याची मैत्रीण ही दोन असून नसलेली नाती आहेत, ज्यांना कधीच समाज मान्य करत नाही. समाज तर काय, आपणही मान्य करत नाही आणि करणार नाही. कालचा काल आपल्याला कालच विसरता का येत नाही? असा कसा पाठलाग करतो तो आपला? काल तो भेटला, भेटला कसला दिसला, तो प्रसंग घडला, सॉरी बोलला आणि गेला. पण तो खरंच गेला की अजूनही मागे तसाच बाकी आहे? अनोळखी माणसं ही एकदम अचानक अशी ओळखीच्या माणसापेक्षा जास्त जवळची कशी वाटू लागतात? जवळजवळ बसूनही जवळ असतो का आपण, की असे दूर भटकत असतो आपण? एखाद्या प्रसंगातल्या काही क्षणांच्या भेटीमधले काही क्षण अख्ख्या आयुष्यातल्या सर्व क्षणांवर अशा कुरघोडी कशी करतात? एखादी नवीन आवड आपल्या जुन्या आवडीला आपल्यापासून दूर करते का? एकाच वेळी दोन गोष्टी नाही आवडू शकत का माणसाला? श्या, उगाच घडला कालचा प्रसंग. कोण तो, कुठून आलेला, माझ्याच समोर उभा का राहिला? वाऱ्याने माझाच पदर का उडवावा? उडवावा तो उडवावा, वर तेव्हाच त्याचे लक्ष माझ्याकडे का जावे? चला, गेलेच लक्ष. मला कळले की तो बघतोय आणि मला कळले हे कळल्यावर त्याने नजर फिरवली. फिरवली तिथपर्यंत ठीक होते, पण माझा रागवलेला चेहरा बघूनही त्याने मला सॉरी बोलायची हिंमत दाखवावी आणि असा न आवडलेला प्रसंग असूनही तो विसरून न जाता मी तो सारखा सारखा का आठवावा? श्या, झोप येणार की नाही आज? अजितला कळले तर काय वाटेल त्याला? आपल्या आवडत्या गोष्टीकडे आपले कितीही दुर्लक्ष झाले तरी चालते, पण आपल्या आवडत्या गोष्टीकडे आपल्याकडे झालेले दुर्लक्ष आपल्याला कधीही सहन होत नाही. आपल्या आवडत्या गोष्टीमध्ये आलेले भागीदार आपले मित्र बनणे कठीणच असते. बनलेच तर त्या समजूतदारपणाचा खोटा आणावा लागतो. एकदम लांबचेच उदाहरण कशाला? आपली बायको आपल्यापासून आपल्याच मुलांमुळे लांब गेलीये हे पुरुष कसे सहन करतो हे त्याचे त्यालाच माहिती. माझे खूप प्रेम आहे अजितवर, तोही खूप जपतो मला, पण का माहीत नाही बसमधला तो जो कोणी होता तो डोक्यातून जातच नाही माझ्या. उद्या पुन्हा दिसेल का तो? उद्या नाही, नंतर कधीतरी दिसेल का? दोन तीन दिवस तसेच गेले. अस्मीला तो काही दिसला नाही, पण तिसऱ्या दिवशी मात्र, हां तोच आहे का तो? होय तोच आहे तो.
तसा दिसायला ठीकठाक आहे. एकदम काही बावळट नाही दिसत. सर्वसाधारण दिसतो. कपड्यावरून कमवत असेल चांगला असेही वाटते. असो ना, मला काय करायचंय. त्या दिवशी खूप राग आला त्याचा. पण आज काहीच वाटत नाहीये. बोलावंसं वाटतंय त्याच्याशी. पण असं कसं बोलणार? अरे तो चक्क हसला माझ्याकडे बघून. तो हसला पण मी का हसून त्याला साथ द्यावी? हे काय होतंय मला? अस्मी मनातल्या मनात धावत होती. कारण माहीत नव्हतं. थांबवता येत नव्हतं. थोड्या दिवसांपूर्वी ज्याचा प्रचंड राग आला होता आज त्याच्याच बाजूला अस्मी बसली होती. पण दोघांमध्ये अंतरही होते. त्या मधल्या अंतरात संस्कार बसले होते. श्री, मला एक सांगशील? नजरेनेच होकार दिला श्रीने. एखाद्या दिशेने धावत गेले की बाकीच्या दिशांकडे पाठ होते पण पण दोन्ही दिशाही जवळ हव्यात असतील तर? दोन माणसं पुरतील इतकी जागा नसते का रे मनात? कुणी दुसरा आवडला म्हणजे पहिल्यावर अन्याय केला असे असते का रे? लग्न झालं म्हणजे माणूस की कधी पुन्हा प्रेमात पडूच शकत नाही असे असते का? सांग ना रे श्री, मी अजितला फसवते का रे? आपण कधी आपली मर्यादा नाही सोडली आहे. सांग ना लवकर, बस येईल आता. पुन्हा हे सगळे विचारायला एकांत मिळेल की नाही शंकाच आहे. उत्तर काय द्यावे हे विचारात असलेला श्री काहीच बोलला नाही. सांग ना रे श्री, चुकते का मी? तू माझ्यासोबत येशील? पळून जाऊया का आपण? माझ्याकडे तिकीट पण आहेत बँगलोरची. म्हणजे? इतके कठीण वाक्य बोललो का मी? तुला प्रश्न नाही कळला? की कळला पण ऐकल्यावर विश्वास नाही बसला? अस्मी दचकली. अचानक घडले की हे असंच होतं. रोजची हवा पण अनोळखी वाटू लागते. नाही येऊ शकत मी. माझे अजितवर खूप प्रेम आहे. आणि माझ्यावर? माहीत नाही. छान. प्रेम नाहीये? मग तू इथे माझ्या बाजूला यावेळी का बसली आहेस? माहीत नाही. श्रीच्या डोळ्यात पाणी होते अन चेहऱ्यावर हसू होते. कोल्ह्याचे लग्न लागले होते. उन्हात पाऊस पडतो ना, अगदी तसे. अस्मी, तुझ्या या माहीत नसण्यातच उत्तर लपली आहेत. तुझी पण आणि माझी पण. तू हलके केलेस मला. तुझे उत्तर हो असते ना तर मी स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो. विचित्र होती ना आपली भेट? तुझा पदर ढळला होता. एक पुरुष म्हणून मी तिथे पाहिले. तुझ्या हे लक्षात आल्यावर तू पदर ओढून घेतलास. ही तुझी शालीनता होती. माझी चूक मला कळली नि मी नजर फिरवली. हा माझा सभ्यपणा होता. पण तरीही तुला सॉरी बोलावंसं असं मनापासून वाटलं मला. तुझ्या ढळत्या पदरापेक्षा तुझ्या सावरत्या पदरामुळे आवडलीस तू मला. श्री, रडू नकोस. माफ कर मला. त्या दिवसापासून खूप स्वप्न पाहिली मी तुझ्यासोबत. स्वप्नात तू दिसलीस पण नंतर नजर तुझ्या गळ्यातल्या मंगळसूत्रावर गेली. स्वप्नांचा बंगला पत्त्याच्या घरासारखा तुटला. आपली स्वप्न कधी कधी आपल्या मालकीची नसतात. एक वेळ अशी आली की वाटू लागलं तुझा हात धरावा आणि पळून जावं. मी विचार केला. वाटले की तुझ्या आणि माझ्यामध्ये तुझे मंगळसूत्र येते. पण नंतर कळलं की तुझ्या आणि तुझ्या मंगळसूत्रामध्ये मी येतोय. थोडा वेळ विचार केला.
अजितच्या जागेवर उभं राहून पाहिले. सहन नाही झालं. संपूर्ण आयुष्यात माणूस खूप स्वप्न बघतो. त्यातली काही स्वप्न पूर्ण झालेली पाहण्याची संधी त्याला मिळते. पण स्वतःच्या डोळ्यासमोर स्वतःच्या या स्वप्नांचा चुराडा झालेला कसा बघवेल त्याला? आयुष्यात इतकी माणसं येतात, पण एखादाच मनाला वेड लावतो. एखाद्यामुळेच आपल्याला जगणं आवश्यक वाटू लागतं. असा काळजाचा तुकडा आपण हिरावून न्यायचा का? कशाला? कुणी हक्क दिलाय आपल्याला हे करायला? आता या क्षणी तुला खूप राग येत असेल ना रे अजितचा आणि माझा? अस्मी, या डोळ्यात पाणी आहे. त्या या पाण्याने तू मला अंधुक दिसतेस. पण म्हणून या पाण्याचा राग कसा करू मी? पाणीही माझं आणि डोळ्यासमोरची तूही माझी. सॉरी, वाक्य चुकलं. माझी नाहीस तू. हे मन किती विचित्र असतं ना अस्मी? मला तू हवी आहेस. पण तुला माझं बनवताना मी दुसऱ्या कुणाचा तरी हक्क कसा हिरावून नेऊ? तुझा हात माझ्या हाती यावा म्हणून मी दुसऱ्या कुणाचा हात मोकळा कसा करू? तू हवी आहेस मला. खूप खूप हवी आहेस. आकाशाकडे बघ, किती जागा आहे. मोजता येतेय का? डोळ्यात मावतंय का आकाश? इतकी हवी आहेस तू मला. त्रास होतोय खूप दूर सरकताना तुला. पण तू माझ्या हक्काची नसतानाही मला इतका त्रास होऊ शकतो तर तुला गमावल्यावर अजितचे काय होईल? काय त्याची चूक? इतकीच ना की तो तुझ्यावर खूप प्रेम करतो. प्रेमाच्या बदल्यात प्रेम फार कमी वेळा मिळतं. तुला मिळालं हे तुझं भाग्य समज. थोडा वेळ दोघं शांतच बसले. बोलणे सुचत नव्हते. श्री म्हणाला, अस्मी, मनातल्या मनातच मनाची फूट पडली तर कुठे जायचं गं माणसाने? एक मन सांगतंय की तुला घेऊन जावं कुठेतरी दूर आणि संसार थाटावा. पण तेच मन हेही सांगतंय स्वतःच्या घरात तुळस लावण्यासाठी दुसऱ्याच्या वृंदावनातली माती काढायची नसते. पावित्र्य देण्यात असतं, मिळवण्यात नसतं. पण हिसकवण्यात नसतं. थोडा वेळ शांततेत गेला. चल अस्मी, मी जातो. येतो असे नाही म्हणणार मी. कुठे जातोयस? येतो असे नाही म्हणणार म्हणजे? कारण आता यापुढे मी तुझ्या आयुष्यात कधीच येणार नाही. मी बँगलोरला जातोय. कायमचा. एकटाच. मी एकच तिकीट काढले होते. तू हा बोलली असतीस तरी माझी निवड चुकली असे समजून हरून गेलो असतो आणि नाही बोलली असतीस तर निवड योग्य ठरली असे समजून जिंकून गेलो असतो. पण एकटाच गेलो असतो हे मात्र नक्की. अस्मीचे डोळे भिजले. पापण्या ओलावल्या. या क्षणी श्रीला मिठीत घ्यावे आणि त्याला मन भरून प्रेम करावे असे वाटत होते तिला. पण अस्मी प्रत्येक युद्धात ज्याची त्याची जिंकण्याची व्याख्या वेगळीच असते. तू जिंकवलंस मलाही आणि अजितलाही. बघ ना, अजित इथे नसूनही तू त्याची बाजू सांभाळते, त्याची बाजू लढवते. आपलं खरं अस्तित्व आपण नसताना असतं. काळजी घे स्वतःची आणि अजितची. तू दिलेल्या प्रत्येक क्षणाबद्दल मनापासून आभारी आहे. श्री जात होता. ती त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होती. श्रीने कमवलं की गमावलं होतं, की गमावून कमवलं होतं? अस्मीचं पावित्र्य अस्मीकडे शाबूत होतं की नव्हतं? अजित जिंकला होता की हरला होता? श्री कोणाला जिंकून गेला होता, स्वतःला की अजितला? वादळ संपलं होतं का, की अस्मीच्या मंगळसूत्राने ते जखडून ठेवलं होतं? वादळ असं कधी बांधून ठेवता येतं का? मनात वादळ घेऊन अस्मी घरी पोहोचली. आज उशीर झालाय यायला तुला? काम जास्त होते का ऑफिसमध्ये? अजितने विचारले. हम्म, काम जास्त होतं. अजित मनातल्या मनात म्हणला. हल्ली काम बसस्टॉपवर करतात वाटतं. कोण असेल बरं तो? मंडळी, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.